आयुष्याच्या या धावपळीच्या सुरावटीत आपण अनेकदा सर्वात हळूवार आणि सुंदर सूर विसरून जातो. कामाची, महत्वाकांक्षांची आणि रोजच्या घरकामांची अथक घाई आपल्याला प्रेमाच्या हळूवार कुजबुजीतून बहिरा बनवू शकते. आज आपण एका अशा खजिन्याबद्दल बोलूया, ज्याला आपण अनेकदा गृहीत धरतो, आपल्या पत्नीचं चिरस्थायी प्रेम. मार्कला भेटा, एक चांगला माणूस, जो आपल्या करिअरसाठी आणि कुटुंबाची काळजी घेण्यासाठी समर्पित होता. तो खूप वेळ काम करत असे, सतत भविष्याचा, यशाचा आणि आरामदायक जीवन सुरक्षित करण्याचा विचार करत असे. पण त्याच्या मोठ्या योजनांच्या गर्दीत तो हळूहळू पत्नी साराच्या प्रेमाचे छोटे, रोजचे हावभाव दुर्लक्षित करू लागला. तो थकून घरी यायचा, ती तिचा दिवस कसा गेला हे सांगताना तो फक्त वरवर मान डोलवायचा. त्याचे मन अजूनही स्प्रेडशीट्स किंवा येणाऱ्या डेडलाईन्समध्ये अडकलेले असायचे. तो वाढदिवस विसरू लागला, तिच्या काळजीला क्षुल्लक मानू लागला आणि त्यांच्या सुरुवातीच्या संबंधातील उबदारपणा एका आरामदायक, पण काहीशा दूरच्या दिनचर्येत बदलू दिला. सारा, जी एकेकाळी उत्साही आणि आनंदी किस्से सांगणारी होती, ती हळूच स्वतःला मागे घेऊ लागली. तिने तक्रार केली नाही, मागणी केली नाही, ती फक्त हळूहळू मंदावत गेली, जसा बल्ब खराब होतो तसे. मार्कला एक बदल जाणवला, जिथे आधी हसू होते तिथे एक सूक्ष्म शांतता, जिथे एकेकाळी मोकळेपणाने प्रेम होते तिथे एक विशिष्ट अलिप्तपणा. त्याला एक अस्पष्ट अस्वस्थता जाणवली, काहीतरी गहाळ झाल्याची भावना, पण त्याला ते नक्की काय आहे ते सांगता आले नाही. एका संध्याकाळी, आणखी एका व्यस्त दिवसानंतर, मार्क एक तास दिवाणखान्यात बसला होता. सारा आधीच झोपली होती. त्याने एक जुना फोटो अल्बम उचलला, त्यांच्या लग्नाच्या दिवसाचे, त्यांच्या सुरुवातीच्या साहसांचे आणि मुलांच्या जन्माचे फोटो पालटून पाहिले. त्याने साराचे चमकणारे डोळे, तिचे खरे हसू आणि ती त्याला निरपेक्ष प्रेमाने कसे पाहत होती ते पाहिले. तेव्हा त्याला उमजले, त्याने तिच्या डोळ्यांतील ती चमक खूप दिवसांपासून पाहिली नव्हती. त्याने आठवले की ती त्याला कसे विचारपूर्वक संदेश लिहायची, न विचारताच त्याचे आवडते जेवण बनवायची आणि प्रत्येक आव्हानात त्याची सर्वात मोठी समर्थक असायची. त्याला एका वयस्कर सहकार्यासोबतचे अलीकडील संभाषण आठवले, ज्याने शहाणपणाने म्हटले होते, "बाळा, सोन्याच्या मागे धावताना तुझ्याकडे असलेल्या हिऱ्याला विसरू नकोस." मार्कला उमजले की तो बाहेरील यशावर इतका केंद्रित होता की त्याने आपल्या घरातील सर्वात मौल्यवान रत्नाची उपेक्षा केली होती. त्या रात्री त्याने बदलण्याचा एक मूक संकल्प केला. दुसऱ्या दिवशी सकाळी फोनकडे धावण्याऐवजी तो नाश्त्याला सारासोबत बसला आणि ती तिच्या दिवसाच्या योजनांबद्दल बोलताना खऱ्या अर्थाने ऐकत होता. त्याने तिला फुले आणली, एखाद्या खास प्रसंगासाठी नाही, तर फक्त तिचा विचार मनात आल्याने आणि तिला हसताना पाहण्याची इच्छा असल्याने. त्याने तिची कामे हलकी करण्यासाठी ती सहसा करत असलेली छोटी कामे करायला सुरुवात केली.
ती बोलताना तो तिच्या डोळ्यांत पाहू लागला, टीव्ही पाहताना तिचा हात धरू लागला आणि तिने त्यांच्या कुटुंबासाठी केलेल्या असंख्य गोष्टींसाठी तिला विशेषतः धन्यवाद देऊ लागला. हळूहळू एका लांब रात्रीनंतर उगवणाऱ्या पहाटेसारखं साराचं तेज परत येऊ लागलं. तिचं हसू पुन्हा घरात भरून आलं, तिच्या डोळ्यांना पुन्हा चमक आली आणि त्यांच्यातील उबदारपणा पुन्हा जागृत झाला. हे काही अचानक आलेले नाट्यमय परिवर्तन नव्हते, तर सातत्यपूर्ण, मनापासून केलेल्या प्रयत्नांनी फुललेली एक हळूहळू होणारी वाढ होती. मार्कला या सामायिक क्षणांमध्ये खूप आनंद मिळाला. कोणत्याही व्यावसायिक यशाने त्याला कधीही न दिलेली शांतता आणि समाधान त्याला लाभले. तो केवळ आपली पत्नी परत मिळवत नव्हता, तो स्वतःच्या आनंदाचा आधार पुन्हा शोधत होता. मार्कला कळले की पत्नीच्या प्रेमाचे मोल जाणणे म्हणजे फक्त तिच्या आनंदासाठी नाही, तर ते तुमचे स्वतःचे आयुष्य अमर्यादपणे समृद्ध करणे आहे. तिचं प्रेम हे शक्ती, सांत्वन आणि प्रेरणेचा एक सततचा स्रोत आहे. हे तिचं समर्थन, तिचं धैर्य, तिची समज आणि तिची उपस्थिती हे अनमोल भेटवस्तू आहेत ज्या विकत घेता येत नाहीत किंवा बदलता येत नाहीत हे ओळखण्याबद्दल आहे. हे नाते जपण्याचा अर्थ वेळ काढणे, कौतुक दाखवणे आणि तिला सतत आठवण करून देणे की तिला पाहिले जाते, तिचे मोल आहे आणि तिच्यावर प्रेम आहे. तिचं प्रेम हे तुमच्या सर्वोत्तम स्वभावाला आरसा दाखवते, आयुष्याच्या वादळांमध्ये एक सुरक्षित बंदर आहे आणि तुमच्या जगाला स्थिर ठेवणारे नांगर आहे. जगातील गोंधळ तुमच्या आयुष्यातील सर्वात सुंदर सुरावट दबून टाकू देऊ नका. आज एक क्षण काढून आपल्या बाजूला असलेल्या स्त्रीचे खरे कौतुक करा. ती तुमच्यासाठी काय आहे ते तिला सांगा, आपल्या कृतीतून तिला दाखवा. तिच्या प्रेमाची अनमोल भेट कधीही अंधुक होऊ देऊ नका, कारण ते तुमचे संपूर्ण जग उजळून टाकते. जर ही कथा तुम्हाला आवडली असेल तर याला लाईक करा आणि ज्याला याची गरज आहे त्याच्यासोबत शेअर करा. आणि नातेसंबंधांवर अधिक प्रेरणादायी कथा आणि अंतर्दृष्टीसाठी MarathiRepo ला सबस्क्राईब करा.